महायुती शासनाने महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना आणली असून या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत आहे. महिलांना या योजनेचे अर्ज भरताना कोणत्याही अडचणी येणार नाही व त्यांना त्रास होणार नाही याची काळजी आमदार आशुतोष काळे घेत असून त्या पार्श्वभूमीवर आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव मतदारसंघात महिलांसाठी सहायता केंद्र सुरू करण्यात आले आहे. सदर सहायता केंद्राच्या माध्यमातून महिलांना येणाऱ्या अडीअडचणी सोडवल्या जात आहे. शहरासह तालुक्यातील महिला सदर सहायता केंद्रात मोठ्या प्रमाणात गर्दी करत असून त्यांना येणाऱ्या अडीअडचणी सोडवून घेत आहे. सदर उपक्रमाबाबत महिलांनी आमदार आशुतोष काळे यांचे आभार मानत कौतुक केले आहे. दरम्यान महिलांना येणाऱ्या अडीअडचणी जाणून घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष सुनील गंगुले, युवक जिल्हाध्यक्ष कृष्णा आढाव यांच्यासह आजी माजी पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते यांनी तहसील कार्यालयात जात अपर तहसीलदार विकास गंभरे, नायब तहसीलदार कुलथे यांची भेट घेत महिलांना येणाऱ्या समस्यांचा पाढा त्यांच्यासमोर वाचला आहे. तसेच यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी माता भगिनींना या योजनेचे अर्ज भरताना कोणत्याही अडचणी येणार नाही व त्यांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी अशा सूचना तहसीलदार संदीप कुमार भोसले यांच्यासह सर्व महसूल अधिकारी कर्मचारी यांना मोबाईल फोनद्वारे दिल्या आहेत.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने महायुती सरकारच्या माध्यमातून बहीण लाडकी ही जी योजना अंमलात आलेली आहे, त्यासाठी ज्या अडचणी येत आहेत त्याच्यासाठी माननीय आमदार यांच्या संकल्पनेतून आज कोपरगाव तलाठी कार्यालय इथे सहायता कक्ष चालू करत आहोत. खरं तर हा असा ऐतिहासिक न भूतो न भविष्य असा निर्णय महायुती सरकारच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब तसेच माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांनी जो निर्णय घेतलेला आहे याचा जास्तीत जास्त लाभ हा आपल्या महाराष्ट्रातील महिलांना मिळाला पाहिजे आणि म्हणून येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी हा सहायता कक्ष माननीय आमदार साहेब यांनी आज इथे चालू केलेला आहे. तर मी आपल्या माध्यमातून या कोपरगावातील सबंध आणि तालुक्यातील सबंध महिला भगिनींना विनंती करतो की आपण येणाऱ्या अडचणींसाठी लवकरात लवकर या कक्षाशी संपर्क साधून प्रत्येकाने आपले आपले कागदपत्र लवकरात लवकर शासन दरबारी सादर करून या योजनेचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती वजा आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज कोपरगाव शहरातील तलाठी कार्यालय येथे माझी लाडकी ही जी महाराष्ट्र शासनाने जी स्कीम काढली आहे, प्रथमतः मी महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील आणि आमदार आशुतोष दादा काळे असतील, या शासनाने जो काही हा ही जी स्कीम केली, निर्णय घेतला, त्याबद्दल मी त्यांचे कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आभार मानतो की जनतेसाठी ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्याच्या बाहेर जाऊन आज मुली महिलांसाठी हा जो प्रोग्राम त्यांनी केला त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. मी तुमच्यामार्फत या कोपरगाव शहरातील व तालुक्यातील महिलांना एक आवाहन करतो की आज कोपरगाव तलाठी कार्यालय या ठिकाणी ही जी इथं जी सहाय्यता कक्ष ज्या उभारला आहे या ठिकाणी उत्पन्नाचे दाखले असतील, रहिवासी दाखले असतील, हे काढून ऑनलाईन भरण्यात येतील आणि त्याच्यात जर काही अडचणी आल्या तर या ठिकाणी आमदार आशुतोष दादा काळे यांनी यांच्या संकल्पनेतून हे जे सहाय्यता कक्ष जे उभारण्यात आलेले आहे त्यांची माणसंही इथं आहेत. त्या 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 ठिकाणी तुम्हाला जर काही अडचणी आल्या तर त्यांनाही सांगावे आणि ते संबंधित जे कागदपत्र आहे ते कागदपत्र देऊन रहिवासी दाखले असतील, उत्पन्नाचे दाखले असतील या ठिकाणी काढून घेण्यात यावे असे मी त्यांना कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे व आमदार आशुतोष दादा काळे यांच्यातर्फे आवाहन करतो. सहाय्यता कक्षामध्ये सर्व महिला असतील, या रोजंदारी बुडून या ठिकाणी आलेल्या असतील आहेत, त्यामुळं त्या सर्वांना या ठिकाणी येऊन ताबडतोब त्यांचं काम व्हावे यासाठी आमदार साहेबांनी हे सहाय्यता कक्ष काढला आहे.
तसेच कोपरगाव शहरासह मतदारसंघात सुरू करण्यात आलेल्या सहाय्यता केंद्राचा महिला भगिनींनी लाभ घेण्याचे आवाहन आमदार आशुतोष काळे यांनी केले आहे.